तुम्ही बघू शकता, ज्याची तुम्ही वाट बघत तो माणूस आता पोचलेला येते, विघ्नेश. किती दिवस याला बोलवतो तुला पार्टीला घेणार नाही, पार्टीला घेणार नाही, पण आम्हाला त्याच्याशिवाय आमची कधी पार्टी होत नाही, म्हणून त्याला आम्ही बोलावलेलं आहे.
माझ्याशिवाय पार्टी होणार आहे का? मेन माणूस लागतो
पहली फुर्सत में निकल.
पार्टीला.
तुला काय बोलायचं विघ्नेश यावर? तुला आम्ही बोललो तू नको येऊ पार्टीला तर.
प्रेम तुमचं खूप आहे माझ्यावरती, माझ्याशिवाय जाऊच नाही शकत तुम्ही कुठे. प्रेम वेगळे.
रोशन काय बोलतो तू?
पुढच्या महिन्यात लग्न आहे.
कोणता?
पुढच्या महिन्यात
रोशन दादा.
सुपारी फुटणार आमच्या दादाची पुढच्या महिन्यात.
तुमसे ना हो पाएगा.
चला मित्रांनो,
सीट बेल्ट लावू दे ना तर कमेंट मध्ये बोलतील सीट बेल्ट नाही लावला.
चला मित्रांनो, आम्ही आता निघलो आहे आंबिवलीला योगेश त्यांच्या घरी.
सारखे जाऊ
नाही, घरी नाही, त्यांच्या
अरे कहना क्या चाहते हो?
वाड्यावर.
वाड्यावर.
शिवराजचा वाडा आहे, तिथे निघलो आहे आम्ही.
आज आम्ही नाही जात आहे जिमला.
आणि आम्ही आज ऑफ डे घेतलाय जिमला.
आणि एक आम्ही हे खातोय.
त्याला विचार कुठे या सांगितलेलं आपल्याला, आपण त्याला.
तुला यायला कुठे घेतलेला?
कुठे सांगितलं? केफे.
कुठला कॅफे?
रोशनदा.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ.
मेरा नाव, मेरा.
तुम्ही बघू शकता बेडूक कसा गेलाय. तर कमी झाल्याबद्दल तुला कसं वाटतंय?
कमी झाला. बरंच वाटणार. अजून कोण खाणार आहे नाही आपल्याला.
लक्ष द्या, कोण होणार एक नंबरचा मानकरी?
तू आज कच्चा पण खाणार का?
नाही, कच्चा नाही. आज सध्या कटिंग वरती आहे, जरा कमी खाणार आहे, बाकी असं आहे.
खाणार आहे. तुझा कॉम्पिटिटर हा कॉम्पिटिटर कमी झालेला आहे.
कमी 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 दुसरा कॉम्पिटिटर
तर तुला काय वाटतं त्याच्याबद्दल? तुला काय वाटतं, तुझी कॉम्पिटिशन कोण करू शकतो की नाही करू शकतो?
सिद्धू एक मला असं वाटतंय करू शकतो.
सिद्धू करू शकतो.
की बकासूर, रोमे की बकासूर.
हा. आणि करण आता काय जेवून येणार आहे, मग काय तो बाहेर झाला.
नाही.
तू साधा नाही.
आम्ही आता योगेशच्या घरी आलेलो आहे.
अरे.
करण, तू गेला नाही? तुला बोलवलेलं का?
पहली फुर्सत में निकल.
बघ बघ बघ, हे बघ, असं उचकवतात मला हे लोक, बघ बघ.
उचकवतात म्हणजे?
हे बघ, उचकवतात.
100 वेळा तू ग्रुप बोललास का मी येणार नाही का? लाज वाटते का तुला? लाज
मी ग्रुप काही नाही.
हा, लाज वाटते का राजा? अरे इथे इथे पॅन्ट शर्ट वर
करून ठेवले असताना जरा फ्रीजमध्ये.
गावात हल्दीला फेरी मारणार आहे.
गावांची लोक लगीन मरतात म्हणून पॅन्ट शर्ट मारलेला.
गजब बेइज्जती है.
पोरा कामाला लागले.
व्हिडिओ मध्ये माहित.
करणी खास पोरांच्यासाठी सुट्टी घेतलेली आहे आज. विद्या. चला, आता आम्ही निघलेलो आहे.
रॉनी कोल, रॉनी कोल आलेला आहे आमचे. बोल ना, तोंडून बोल.
रॉनी कोलोमन.
हा.
त्याचं आडनाव काय आहे? गेलो आहोत आंबिवलीच्या फार्म हाऊसवर, शिवराजच्या फार्म हाऊसवर. मेघनेश सध्या कोलब्या साफ करतोय मोठ्या आणि विक्कीला दिलंय चिकन साफ करायला. विक्की, आज तंदुरी बनवशील ना विक्की?
नक्की भाई.
इकडे बघ.
हो भाई.
पावडर लावलीस रे.
लावलं पाहिजे ना.
पोर नाही भेटे पण माझ्या भावाला.
विघ्नेश.
माझ्या भावाला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
नाही भेटे. पक्का जिम करते माझ्यासोबत, रोज जिम करते आम्ही.
पण तू त्या दिवशी काय बोललेला? तू बोलतो विकीच्या सोबत जिम करून करायला लावली तर बोलतो माझी बॉडी खराब होईल.
राजा भांडण होता ना आपल्यात राजा.
याचे विश्वास ठेवतो.
घे, विकीच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घे.
नको, त्याला बघायचं.
शपथ घ्यायला त्याला एक मिनिट लागेल.
सिद्धू, तुम्ही बघू शकता, रोशनने खूप मेहनत घेतलेली आहे. खूप कुरे घेऊन आलेला. बाबा येऊ म्हणून आम्ही त्याला रोनी कॉलमन बोलतो. बघू शकता आमचा लाकूड तोड्या.
मरना है क्या भोसड़ी के? मरना तेरे को डर नहीं लगता?
खतम. चिकन, मच्छी आणि कोलंबी मस्त फ्राय करायची.
बकेटमध्ये आहे ना?
आणि चिकनचा काय बनवतो रोशन?
तंदुरी.
चिकन पण फ्राय बनवायची. रोशन चिकन फ्राय करणार आहे. मच्छी कोण तू बनवणार आहे का?
कोण मी फ्राय करतो.
अरे भोसडीच्या, तुला ते पण येणार नाही. गेल्या टायमिंगला तुम्ही मच्छी बनवलेली, सगळी ताव्याला चिकटवलेली मच्छी. तुला काही जमत नाही. तू फक्त इडली ना डोसा बनव फक्त लुंगीवाल्या.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो.
ना या माणसाला आग लावायला एक नंबर जमतय आणि मोठा आग लावणारा माणूस आलाय कारण आणि
ज्या बैलाने अखंड महाराष्ट्र गाजवलाय, महाराष्ट्रात असं कुठलं गाव नाही तिथं या दोघांचं नाव नाही.
होऊ शकतो असा माणूस.
नाही होत, दोघं शहरात आम्ही, लक्षात ठेव. चल बाजू.
विघ्नेश.
प्लॅनिंग करूनच आले वाटतं.
टीचर आहे.
विघ्नेश कराय का लिंबू कापल्या पोराने? भोसडीच्या उलटे सूर्य लिंबू कापताय. याला काय सगळी माणसं आहेत, लिंबू पण कापता नाही येत.
धारणा झाला हो, बस तू जरा. हे घे, टाकू का रोशनदा? स्क्वीज करू का?
मी करतो स्क्वीज. अरे हे हाताने स्क्वीज करतो माझी.
मेघनेश, अरे काहीतरी काम कर. अरे ते त्यांचं तरी कावला सोड. यानच काय चिकन मध्येच अख्खा एक लिंबू टाक.
स्क्वीज.
शाळा हो, आमची गप्प बस जरा.
शाळेचं नाव काय तुझ्या?
Saint Joseph.
तो विषय सांग, तुम्ही शाळेत काय केला होता रिसेस मध्ये?
बोल रहा हूँ यार, बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार.
तुझ्या काढत ना हो.
यार लागली तुला. चाकून बघ, चाकून बघ.
नाही टाकला.
चाकून बघ ना.
फक्त जरा कमी टाकली. हे मीठ टाकला.
टाकलाय मी.
टाकला रे करण.
ते लिंबू टाकायचं.
अरे एक लिंबू पिलाची तरी कामा करा.
काय काय टाक?
इथे कौल कोळवी बनवत लावली आणि इथे रोशनी चिकन बनवलेले आहे, बघू शकता.
तुला कार्डिओ करायला सांगला तरी पण याला दम लागतो ना रे.
8 मिनिटं त्याला कार्डिओ नाही करता येईल, कारण काय बोलतं, नुसत्या काट्या वाहतोय. काय रे, काट्यावरून काय घरटा बांधतात का काय? विघ्नेश, कसं झालंय?
एकदम फुल व्हर्जिन.
पिला का तुम्ही? कसं लागतो? बघू शकता पोरांची मेहनत. इथे चिकन, कोलंबी, मच्छी पण आहे. हा काय सिद्धू, हा काय?
फ्रॉन्स.
भोसडीच्या मोजिटो आहे तो.
नाही.
Virgin mojito.
Mojito.
विज्ञानी आतापर्यंत किती ग्लास पिले?
कंट्रोल.
तिसरा.
नको हा.
तिसरा ग्लास.
मिस इन्फॉर्मेशन नको.
आणि करण एकटाच मेहनत घेतोय चिकन आपला मच्छी तळण्यात. बघू शकता घाम भीम, पोलिओ झालेला माणूस.
चीटिंग करता है तू.
दादा.
इथे बघू शकता रोशनला सिद्धू दम देतोय.
ए भाई, ओढू नको एवढं कुठं ओढू नको.
काय काय करतात ते बालक?
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार.